आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
सहकाररत्न शामराव पाटील यड्रावकर यांना मान्यवरांकडून अभिवादन. सहकाररत्न शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीदिनी पार्वती cooperative industrial estate limited, Yadrav येथे असलेल्या त्यांच्या समाधीस्थळी अनेक मान्यवरांनी भेट देऊन अभिवादन केले. सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या 90व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रविवारी सकाळी सर्वप्रथम यड्रावकर परिवाराच्या वतीने माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन संजय पाटील यड्रावकर यांच्यासह यड्रावकर परिवारातील सदस्यांनी शामराव अण्णा यांच्या समाधीस्थळी येऊन पुष्पगुच्छ वाहून आदरांजली वाहिली. समाधीस्थळी भक्तिगीतांचा सुश्राव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil, Prakash Patil Takwadekar, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन थबा कांबळे, संजय नांदणे, अनिल बागणे, संचालक ताजुद्दीन, तहसीलदार गुरुजी, शाबगोंडा पाटील, पैलवान केशव राऊत, BA Patil, यड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, सत्येंद्रसिंह नाईक निंबाळकर, DN Sidnale, Prakash Akkiwate, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, सुनील मजलेकर, राजेंद्र नांद्रेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित पाटील यांच्यासह सर्व संस्थांचे पदाधिकारी तसेच मान्यवरांनी समाधीस्थळी भेट देऊन शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.